नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवी नवोदयचे गणित अभ्यासत आहोत. आज आपण स्वाध्याय दोन पॉईंट चार हा स्पष्टीकरणासहित अभ्यासणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. आता विद्यार्थ्यांनो, दोन हजार सॉरी आता जी आपली परीक्षा येणार आहे या परीक्षेसाठी तुम्हाला नवोदयची तयारी करायची आहे. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, म्हणून आपल्याला दररोजच्या दररोज नवोदयचा अभ्यास करणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना नवोदयमध्ये काही प्रॉब्लेम्स येतात, अडचणी येतात, जे की विद्यार्थी आपल्या शिक्षकांना विचारू शकत नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी आपले व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरणार आहेत. यासाठी तुम्हीही अभ्यास करा आणि जे विद्यार्थी नवोदयचा अभ्यास करत आहेत अशा गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. आज आपण बघतोय स्वाध्याय दोन पॉईंट चार मधील पहिलं गणित. हा पूर्ण स्वाध्याय आपण स्पष्टीकरणासहित अभ्यासणार आहोत. आता बघा, पहिलं गणित काय आहे? पुढील संख्या चढत्या भाजणीत आणि कंसात दिले मांडणीत. विद्यार्थ्यांनो, आता तुम्ही पाचवीत आलात म्हणजे बरेच असे शब्द आहेत की जे तुम्हाला नवीन अर्थाने किंवा नवीन शब्द विचारले जातात, पण त्याचा अर्थ कधीही बदललेला नाही. जसं की म्हणजे गुणाकार व्यस्त असेल, असे काही शब्द असतील हं, तर हे शब्द तुम्ही कायम लक्षात ठेवायचे आहेत आणि आपण प्रत्येक गणितामध्ये आलेला नवीन शब्द त्याचं स्पष्टीकरण सांगतो. आता जर तुम्हाला कंसामध्ये मांडणीत हा शब्द आला नसता आणि फक्त भाजणीत लिहा असा आला असतं तर भरपूर मुलांना उत्तर येत असताना सुद्धा मुलं कन्फ्यूज झाली असते, कारण आपल्याला माहिती नाही आहेत दुसरे शब्द म्हणून. तर बघा, आता या दिलेल्या ज्या संख्या आहेत त्या चढत्या क्रमाने मांडायच्यात आपल्याला. आपण चढता उतरता क्रम तिसरीपासून दुसरीपासून शिकतो विद्यार्थ्यांनो. दोन अंकी तीन अंकी संख्याचा आपण शिकलेलो असतो. चौथीमध्ये आपला बऱ्यापैकी अभ्यास झालेला आहे. आता चढायचंय आपल्याला, म्हणजे एक दोन तीन चार आहे ना, एक दोन तीन चार असं लहानाकडून आपण मोठ्याकडे वर चढत जातो. मग चढता क्रम म्हणल्यानंतर काय असायला पाहिजे, तर सगळ्यात लहान संख्या जी आहे, कारण एक सगळ्यात लहान आहे हो ना, तर पहिली फर्स्ट स्टेप असते. मग आता एक सगळ्यात लहान आहे तर दिलेल्या संख्यामध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती आहे हे बघायचे. आता प्रत्येक संख्येची सुरुवात ही अठ्ठ्याण्णव आणि एकोणनव्वद अशी झालेली आहे. बघा, एम एक मध्ये काय अठ्ठ्याण्णव हजार दोनशे तीस, दुसऱ्या संख्येची सुरुवात अठ्ठ्याण्णव हजार तेवीस, तिसरीची एकोणनव्वद हजार तीनशे वीस आणि चौथीची अठ्ठ्याण्णव हजार बत्तीस. म्हणजे एक दोन आणि तीन सोडला तर तीन नंबरची जी संख्या आहे ती सगळ्यात लहान आहे म्हणून ती आपण अगोदर घेतोय, एकोणनव्वद हजार तीनशे वीस. त्याच्यानंतरची थोडीशी मोठी संख्या कोणती आहे बघायचं, इथं अठ्ठ्याण्णवचं आहे, अठ्ठ्याण्णव आहे, अठ्ठ्याण्णव, मग एकक स्थानचा दशक स्थानचा अंक सेम आहे.
आपण शतक स्थानाचा विचार करूया. इथं दोनशे तीस आहे, इथं झिरो तेवीस आहे आणि इथं झिरो बत्तीस आहे. मग आता झिरो बत्तीस आणि झिरो तेवीस मध्ये लहान संख्या कोणती आहे तर अठ्ठ्याण्णव हजार तेवीस ही लहान संख्या झाली आपली. मग ही आपण दोन नंबरला घेतली. तीन नंबरला घेतला आपण अठ्ठ्याण्णव हजार बत्तीस आणि चार नंबरला घेतला अठ्ठ्याण्णव हजार तीनशे दो सॉरी अठ्ठ्याण्णव हजार दोनशे तीस. म्हणजेच असं ऑप्शन असणारा पर्याय आहे आपला पर्याय क्रमांक डी. तुम्हाला पुस्तक जवळ ठेवायचं आहे विद्यार्थ्यांनो, याचा पर्याय आहे ऑप्शन डी. त्याच्यानंतर बघा आठ, दहा आणि बारा या तिन्ही संख्यांनी निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या कोणती? आता काय करत बसायचं मग अशा वेळेला? आता एकक स्थानी शून्य आहे, पाच आहे, शून्य आहे, शून्य आहे, ठीक आहे. मग आता इथं दहाने तर शंभर टक्के भाग जाईल. हम्म म्हणजे बघा दहाने जातो भाग, पण तिन्ही संख्यांना भाग जाणारी. मग आता आपण काय करायचंय, आठचा जर विचार केला आपण, आठचा विचार केला तर नव्याण्णव ही जी संख्या आहे ना ही अकराच्या पटीतली आहे, त्यामुळे नव्याण्णवला पण भाग जाणार नाही. आता राहिले काय दोनशे पंच्याहत्तर, नऊशे साठ. जर आपण नऊशे साठ आणि दोनशे पंच्याहत्तरचा विचार केला तर आठने भाग जातो का बघा बरं नऊशे पंच्याहत्तरला, निशेष म्हणजे पूर्ण भाग तर जात नाही कारण बाकी उरते. पण जर बाराचा विचार केला तर बाराने नऊशे साठला भाग जातो, म्हणजे या तिन्ही संख्यांना भाग जा निशेष भाग जाणारी है ना कोणती संख्या असेल मग पर्याय क्रमांक सी असेल. चला विद्यार्थ्यांनो आपण पुढचं गणित बघूया काय आहे ते. गणित क्रमांक चार मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, म्हणजे सॉरी तीन, तीन आणि चार. बघा विद्यार्थ्यांनो गणित तीन आणि चार काय आहे ते. आता एक आपल्याला गणित दिलेलं आहे, त्याच्यामध्ये गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी या तिन्ही क्रिया ॲट अ टाइम एकदाच करायच्या आहेत. मग अशा गणितामध्ये काय करायचं असतं, ज्यावेळेला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी अशा क्रिया दिलेल्या असतात त्यावेळेला आपल्याला जो मोठा आहे तो अगोदर क्रिया करून घ्यायची असते, कंस सोडवायचा असतो, बरोबर आहे. मग आता इथं कंस दिलेला नाहीये पण मी कंस टाकलाय, कारण बघा काय दिले एकोणनव्वद गुणिले पंधरा अधिक अकरा गुणिले पंधरा वजा पाचशे. तर अशा वेळेला काय करायचं असतं आपल्याला गुणाकाराच्या क्रियेला कंस टाकून घ्यायचा असतो. मग आपल्याला दोन कंस मिळालेले आहेत, एकोणनव्वद गुणिले पंधरा अधिक कंसाच्या बाहेर आहे आणि दुसऱ्या कंसात अकरा गुणिले पंधरा वजा कंसाच्या बाहेर पाचशे आहे. तर आपल्याला अगोदर कंस सोडवून घ्यावा लागेल. तर आपल्याला काय करायचंय एकोणनव्वद गुणिले पंधरा, आता तुम्ही छोटा भाग गुणाकार करू शकता किंवा मोठा गुणाकार करू शकता, ज्याला जसा जमेल त्याने तसा करा. बघा काही विद्यार्थी एकोणनव्वद गुणिले पंधरा करतील, ठीक आहे. मग या पाचने आपल्याला पूर्ण करत बसण्यापेक्षा मग खूप वेळ जाईल आपला. तर पंधरा नव्वे पस्तीसाचे, तर आपण डायरेक्टली करूयात पस्तीसला पाच, पंधरा नव्वे पस्तीसाचे, म्हणजे हातचे आले तेरा, एकशे पस्तीस आहे ना, तर पस्तीसचे पाच, मग पंधरा आठ वीसाचे एकशे वीस अधिक तेरा करावं लागेल आपल्याला. एकशे वीस अधिक तेरा जर केलं आपल्याला तर मिळतील एकशे तेहतीस, म्हणजे आपला गुणाकार काय आला एक हजार तीनशे पस्तीस गुणाकार आला ह्या पहिल्या कंसाचा. ठीक आहे, मग आता बेरजेचं चिन्ह जसंच्या तसं आपण दुसरा कंस मांडून घेऊया. पंधरा एक पंधरा, बघा आता हा पण गुणाकार आपल्याला अशाच पद्धतीने करायचा आहे. पंधरा एक पंधरा, मग पंधराला पाच, हातच्याला एक, पंधरा एक पंधरा आणि एक सोळा, म्हणजे दुसरा गुणाकार काय आला आपला एकशे पासष्ट गुणाकार आलेला आहे. मग हा कंस सोडवला एकशे पासष्ट, हा कंस सोडवला एक हजार तीनशे पस्तीस आणि वजा पाचशे हे जसेच्या तसे ठेवायचे. तर आता या दोन्हींची बेरीज करायची आहे आपल्याला, एकशे पासष्ट आणि एक हजार तीनशे पस्तीस, पाच पाच दहाला शून्य हातचाला एक, सहा आणि चार दहाला शून्य हातचाला एक, तीन आणि दोन पाच आणि एक, म्हणजे यांची बेरीज आलेली आहे एक हजार पाचशे या दोन्हीची. ठीक आहे, आणि वजा पाचशे करूयात. मग आता एक हजार पाचशे मधून जर पाचशे गेले तर किती राहिले खाली, एक हजार राहिले. एक हजार असलेला पर्याय कुठं आहे आपला, ऑप्शन सी मध्ये आहे. तर याचं उत्तर काय मिळतंय आपल्याला, पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतरचं गणित बघा, चौथं काय आहे, एक भागाकार दिलेला आहे आणि या पदावलीला सोपे रूप दिल्यास मिळणारे उत्तर काय आहे असं विचारलेले आहे. आता हा जो भागाकार आहे ना खूप सोपा आहे, आपण नेहमीच असे भागाकार करत आले. आता तुम्हाला वाटेल की हे खूप मोठं आहे आणि तेरा बापरे कसं करायचं काय, तर काय करायचं, सरळ सरळ तुम्हाला काटाकाटी डायरेक्टली जमत नाहीये, तुम्ही चमच्यातला भागाकार करून घ्या. कारण असा भागाकार जर तुम्ही केला ना त्याला वेळ जातो, पण तुम्हाला हळूहळू सवय लागायला हवी. मग आता असा भागाकार करत असताना काय करायचं बघा, तर तेराने डायरेक्ट तेराला भाग जाळू शकतो, तेरा एक तेरा, मग शून्य, बाकी काय आले तेरामधून तेरा गेले शून्य आले. हम्म मग आता इथं शून्य आहेत, मग आता इथं शून्य आहे, त्याला खाली घ्यायचे, इथं शून्य आले. ठीक आहे, मग खाली शून्य घेतलाय म्हणजे वर सुद्धा शून्य आला. आता परत वरचा चार आपल्याला घ्यायचे आहेत, चार घेतले. ठीक आहे, मग आता तेरापेक्षा चार कसा आहे, लहान आहे, मग याला भाग जातो का, नाही जात, म्हणून परत इथे एक छोटा म्हणजे परत एक शून्य द्यावं लागेल, चारसाठी चार खाली घ्यावं लागेल, मग चार, मग परत आपल्याला वरून काय घ्यावं लागेल माहिती का तुम्हाला, हे दोन घ्यावे लागतील. ठीक आहे, मग किती झाले बघा इथं बेचाळीस झाले. आपण डायरेक्टली मी खालच्या स्टेप वाढवत नाही, इथंच तुम्हाला घेऊन दाखवते. तेरा त्रिकोण एकोणचाळीस, बेचाळीस नाहीये, बेचाळीसपेक्षा लहान संख्या कोणती आहे एकोणचाळीस, तेरा त्रिक तीनचा भाग बसला. मग आता बेचाळीस मधून एकोणचाळीस गेले, किती राहिले तीन राहिले, बरोबर आहे तीन. मग आता हे वरून आलेले नऊ आपण घेऊयात, परत इथं एकोणचाळीस संख्या झाली, तेरा त्रिकोण एकोणचाळीस, म्हणजे परत आपला पूर्ण भाग बसलेला आहे आणि बाकी आलेली आहे आपली शून्य. तर ह्या भागाकार किंवा या पदावलीला सोपे रूप दिल्यावर कोणतं उत्तर येणार आहे, तर हे उत्तर आहे आता सी नाही सॉरी पर्याय आहे आपला ए. बघा असं कन्फ्यूज होऊ शकतं, त्याच्यासाठी आपलं उत्तर काय आलंय हे तुम्हाला व्यवस्थित बघायला हवं. हम्म दहा हजार तेहतीस आणि इकडं आहे तेरा हजार तीन, त्याच्यामुळे थोडंसं कन्फ्यूज झालेलं आहे. तर आपला ऑप्शन आहे पर्याय क्रमांक ए. मोटारीच्या एका पार्किंगमध्ये चौदा रांगा आहेत. प्रत्येक रांगेत गाड्या उभं करण्यासाठी चारशे वीस जागा आहेत. म्हणजे प्रत्येक रांगेमध्ये चारशे वीस प्रमाणे चौदा रांगा आहेत. लक्षात ठेवायचं. गणितात काय सांगितलं आहे, गणित वाचत वाचत असतानाच एवढा काळजीपूर्वक वाचायचं आहे की ते संपत आल्यावर आपल्या लक्षात यायला पाहिजे की आपल्याला कोणती क्रिया करायची आहे. किती सोपं आहे, पहिल्याच लाईनमध्ये कळतं आपल्याला काय करायचंय. मोटारीच्या एका पार्किंगमध्ये टोटल जागा किती आहेत, चौदा, सॉरी म्हणजे पार्किंगमध्ये एकूण लाईन्स किती आहेत, चौदा लाईन आहेत आणि प्रत्येक लाईनमध्ये जागा किती आहे, चारशे वीस. तर अख्ख्या पार्किंगमध्ये गाड्या उभ्या करण्यासाठी एकूण किती जागा असतील? किती सोपं आहे. काय करायचंय, एवढं मोठं गणित आहे पण क्रिया खूप छोटी आहे. क्रिया काय करायला सांगितली आपल्याला, गुणाकाराची क्रिया करायची आहे. चारशे वीस गुणिले चौदा करायचं. सोपा गुणाकार आहे, तुम्हाला डायरेक्ट भा म्हणजे गुणता येत नसेल तर तुम्ही स्टेप बाय स्टेप करा. हम्म चारशे वीस गुणिले चौदा, चारने शून्याला गुणलं, चार शून्य शून्य, चार दोन्ही आठ, चारी चौक सोळा, चारचा संबंध संपला, एकने गुणायचे, एक शून्य शून्य, बे एक बे, चार एक चार, ठीक आहे, शून्य आठ आठ पाच, पाच हजार आठशे ऐंशी. ऑप्शन कुठं मिळत आहे, पर्याय क्रमांक बी मध्ये. बघा नंतर सहावं गणित काय, एका शाळेत सातशे चार डेस्क बावीस वर्गात ठेवायचे आहेत. जर प्रत्येक वर्गात ठेवण्याच्या डेस्कची संख्या सारखीच असेल तर क्रमवार प्रत्येक वर्गात किती डेस्क ठेवले जातील. आता इथं सुद्धा काय करायचं आपल्या लक्षात यायला पाहिजे, वर गुणाकार केला खाली भागाकार करायचा. टोटल संख्या किती आहे डेस्कची, सातशे चार, ठीक आहे, सातशे चार भागिले किती वर्गात ठेवायचे आहेत ते, बावीस वर्गामध्ये ठेवायचे आहेत आणि ते सुद्धा इक्वल इक्वल, एकही कमी किंवा जास्त ठेवायचा नाही. भागाकार करून बघूयात, बावीस एक बावीस, बावीस त्रिक सहासष्ट, सहासष्ट उरले किती चार, म्हणजे इथे किती झाले चौवेचाळीस, बावीस एक बावीस, बावीस दोन्ही चौवेचाळीस, म्हणजे प्रत्येक वर्गात किती ठेवायचे आहेत डेस्क आपल्याला बत्तीस. ऑप्शन कुठे मिळतो आपल्याला, पर्याय क्रमांक ए. मग तुम्हाला ए ला इथं सर्कल करायचं आहे, तुम्हाला ते काळजीपूर्वक करायचं बरं का विद्यार्थ्यांनो. नंतर बघा, एका संख्येमधून तिच्या अंकाची बेरीज वजा केली त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो. आणि ऑप्शन दिलेत कशाने भाग जाऊ शकतो, दोनने जाऊ शकतो का पाचने का आठने का नऊने. गणित खूप सोपं आहे बघा. अशा गणितामध्ये काय करायचंय, एका संख्येमधून तिच्या अंकाची बेरीज वजा केली असता, आता कोणतीही एक संख्या घेऊयात, सपोज आपण घेतलेली आहे सोळा, ठीक आहे, सोळा. आता यांची बेरीज करू आपण. सोळा एक आणि सहाची किती झाले? सात. आता ही बेरीज या सोळामधून वजा करायची आपल्याला. किती आले? सोळामधून सात गेले तर नऊ. मग ह्या नऊला भाग कशाने जाईल? दोनने जाईल का? जात नाही. पाचने जाईल का? मुळीच नाही. आठने जाईल का? जाणार नाही. मग कशाने भाग जातो? तर नऊने जातो. मग याचा ऑप्शन काय असणार आहे? पर्याय क्रमांक डी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका सोप्या आणि पूर्ण स्पष्टीकरणासहित असलेल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.